बस बस जाऊ दे. शाबास. सुटल्या म्हणजे तू सावधगिरीने सोडल्या म्हणून, नाही तर गडबड झाली असते.
हॅलो हॅलो हॅलो,
असू दे, काय प्रॉब्लेम नाही.
चला लकी ड्रॉ नंबर आहे zero three one zero three one Mahendra Raut Patil Galli mixer. One six one zero Sandeep Kawad Khar Galli tower fan. One eight four four Tejas Jaywant Patil Sahangoti hand mixer. Four eight zero two Sanjay Mahadev Gavan Digodi mixer. One five five eight Disha Gadkari Nagaon tower fan. Four five two two Pillu Swapnil Raut Navodar Beli hand mixer. Four seven one eight Prashant Raut Pradhanali mixer. One six seven eight Nikhil Mayekar tower fan. धन्य congratulation Nikhil Mayekar. One six two five Raj Patil Hashire hand mixer. Two nine two six Pallavi Bhagat Borli mixer. One six one five Sai Sevak Akshi tower fan. आणि लास्टचा नंबर आहे दहा दहा लकी ड्रॉ तीस लकी ड्रॉ मधला लास्टचा नंबर आहे तो म्हणजे nine two three Bala Naik Belkade. आता फक्त शेवटची आपल्याला एक चिठ्ठी काढायची आहे, ती म्हणजेच बैल जोडीसाठी.
भव्य बैलगाडी घोडागाडी शर्यतीसाठी उपस्थित असलेल्या तमाम रसिक मा मायबाप प्रेक्षकांचं डॉक्टर सचिन राऊळ यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आणि अर्थात गुढीपाडव्याची एक अतिशय मानाची ही स्पर्धा, या स्पर्धेसाठी उपस्थित असलेल्या सर्व रसिक बैलगाडी प्रेक्षकांचा मनपूर्वक हार्दिक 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 आभार. मित्रांनो, आपण जी बक्षिसाची भव्य दिव्य अशी लॉटरी बघितलीत, शेवटचं बक्षीस अर्थात दोनशे रुपयामध्ये बैलजोडी आणि या बैलजोडीचा मानकरी आपण तुमच्या आमच्या सगळ्यांचे लाडके आमदार आदरणीय महेंद्र शेठ दळवी यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आपण काढणार आहोत. मी विनंती करतो, हा तिकडे घेऊन जा, खाली उतार.
स्क्रीन समोरून बाजूला व्हा, वेगाने गाड्या आल्या, दिसतंय कमी आता, अंधार पडतोय, बाजूला व्हा, पट्टा खाली करा, फायनलचा गट आहे.
संकेत राऊळ आणि नाईक आपल्याला विनंती आहे, बॉक्स घेऊन आपण त्या ठिकाणी जायचं आहे.
चला मधला पट्टा रिकामा करा, खाली व्हा वरती व्हा, खाली व्हा वरती व्हा.
चला, खऱ्या अर्थानं रसिक प्रेक्षकांची उत्कंठा या ठिकाणी आपण बघतोय.
पहिला चला गाड्या जवळ आल्यात, मधला पट्टा रिकामा करा, मधला पट्टा रिकामा करा.
बैलगाडी शर्यत
चला खाली व्हा वरती व्हा, खाली व्हा वरती व्हा.
चला मधला पट्टा प्रेक्षकांनी दोन्ही बाजूला व्हा. पूर्वेकडे पश्चिमेकडे व्हा.
बाजूला वा, बाजूला वा, मध्ये ट्रॅक.
चला बाजूला व्हा. आवरा आवरा आवरा, रेषा पार केली की गाडी आवरा. सर्व स्पर्धेचा अंतिम निकाल हा खांबावरचे पंच आल्यानंतरच जाहीर होईल. बघूया बघूया, थांब थांबवतो थांबवतो.